तर बघा मित्रांनो, नैवेद्य चालला आहे देवांसाठी. तर पहिले घरातले देव त्यांच्यासाठी. आपले देखील 13 नैवेद्य ना, 13 ना घरातल्या देवांना, 13 घरातल्या देवांना 13, 10 घरातले देव आहेत. ते आमचं जुनं प्रत्येक घरात असतात मांडलेले ते. आणि हे आमचे बाप्पा, गणपती बाप्पा. गणपती बाप्पांसाठी बघा 21 मोदकांचा नारळ नैवेद्य आणि घरातल्या देवांसाठी उकडीचे करंजा. 10 देव आहेत. बघा मोदक कसे बनवले ते ते सगळ्यांना माहितीच आहे उकडीचे मोदक कसे बनवतात, म्हणून मी त्याचा काही प्रक्रिया काढली नाही, डायरेक्ट नैवेद्य दाखवतात त्याप्रमाणे. प्रत्येकाच्या गावी वेगवेगळी संस्कृती परंपरा असते. तर ही बाबा आमच्याकडची आहे. आम्ही पहिला घरच्या देवाला नैवेद्य दाखवतो आणि मग आपल्या बाप्पांना नैवेद्य सगळा एकत्रच बनतो, बाप्पाचा आणि घरच्या देवाचा. बघा, आणि आपण कसं करतो की नैवेद्याचं ताट बनवतो आणि मग नैवेद्य दाखवतो, तर नाही, आमच्या ते असं सगळं जेवण एकत्र घेतलं जातं. बघा तुम्हाला दिसत आहे डाळ भात भाजी हे सगळं एकत्र घेतलं जातं आणि मग त्यातून थोडं थोडं जसं आपण ताट वाढतो घरातल्या माणसाला जेवताना, तसं आपण देवाला पण ताट वाढतो नैवेद्याचं. काही झालं आता हे बाप्पाला नैवेद्य. हां, हे बघा, आणि त्यांना डाळ वाढण्यासाठी द्रोण केला जातो पानाचा, म्हणजे आपण पळी वगैरे वापरतो तसं नाही बघा, परंतु चालतंय बघा. म्हणजे आपण ते वापरतो ना पळ्या आणि भात ते करण्यासाठी नाही, तर प्रत्येक गोष्ट ही झाडाच्या पानाने द्रोण बनवून केली जाते. बघा, मग ते ताट वाढलेलं ताटात ठेवलं जातं. बाप्पाला आला नैवेद्य, नैवेद्याला दाखवतात.
बाप्पाचा नैवेद्य झाला घरातल्या देवांचे.
बाईला अक्कल नाही का त्या?
दिव्याला पण दाखवतो काय आपण?
नाही, मागील देव.
मागील देव, ओके.
मुहूर्त मेढ.
ही मुहूर्त मेढ, हो. ते बघा, ते नारळ बांधलेलं दिसतंय ना, ते घर बांधताना बांधतात ना ते मामा? जेव्हा आपण घर बांधतो ना, तेव्हा आपण तो घर बांधण्याचा पाया टाकतो, त्याला आपण पूजा करतो, त्याला आपण मुहूर्त मेढ बोलतो. त्या मुहूर्त मेढेला पण आपण नैवेद्य दाखवतो. म्हणजे एकंदर सगळ्यांनाच आपण नैवेद्य दाखवतो. बघा मित्रांनो, हा बाप्पाचा नैवेद्य झालं, दाखवून झालेला आहे. आणि हे आमचे घरातले दैवत म्हणजे जो पहिला आहे, ह्या साईडचा पहिला आहे बघा, ह्या साईडचा जो पहिला आहे हा, तो समोर जी मुहूर्त मेढ आहे ना, नारळ बांधलेले आहे बघा, ते जे दोन नैवेद्य आहेत ते मागील देव असं त्यांच्यासाठी आहेत. आणि हे आमचे 1, 2, 3, 4, 5 असे बघा पाच देव आहेत समोर बघा, 1, 2, 3, 4, 5 जसे यांचे हे पाच नैवेद्य आहेत. हे दोन मागील देवांसाठी आणि हे आपलं मुहूर्तमेढीसाठी ते समोर आहेत. तर मित्रांनो, जेवढं मला ब्रीफ करता आलं किंवा तुम्हाला एक्सप्लेन करून सांगता आलं तेवढं मी तुम्हाला सांगितलं आहे. पण ते मला पण काही याच्याबद्दल एवढं ज्ञान नाही आहे. मामा जे सांगत होतं तेच मी तुम्हाला सांगितलं आहे. हे आपण बाहेर कुठे दाखवलं? तुळशीला. अरे तो नाही झाला तुळशीला मामा, तुळशीला आणि आपला हे खांब ना, बरोबर. म्हणजे तो नाही बघा, हा जो आपला आहे ना, आम्ही नैवेद्य दाखवला, तुम्हाला काय काढता नाही आला. आणि तुळशीचे ते बघा, ते आमची तुळस आहे. हे बघा, तुळशीचे इथे नैवेद्य दाखवला. चला मित्रांनो, नैवेद्य देवाला. मामा, आता ही कुणाला बनवत असे पानं नैवेद्याची?
ते असे बाहेर ठेवतो रे.
बाहेर, ओके. आता ही मित्रांनो, आता हे बाहेर आपण ठेवलेले आहेत दोन पानं, यांना पण नैवेद्य दाखवलेला आहे. त्याबद्दल सर्वांना कल्पना असेलच.